हॅलो फ्रेंड्स फ्रेंड्स आज आपण पाहणार आहोत आपले केस मुळापासून नॅचरल पद्धतीनं काळे कसे करायचे. आपले केस काळेच नाही तर त्याचबरोबर आपले केस हेल्दी आणि मजबूतसुद्धा होणार आहेत. आज आपण जे हे रेमेडी पाहणार आहोत हे अगदी नॅचरल पद्धतीनं आपले केस मुळापासून काळे होण्यास मदत होणार आहे. आपले केस पांढरे झाले की आपण काय करतो, खूप जास्त प्रमाणात बाहेरची केमिकल असलेली प्रॉडक्ट वापरतो आणि आपले केस लगेच डॅमेज व्हायला सुरुवात होते. आता मार्केटमध्ये असलेले डाय जे आहे यामध्ये भरपूर असे केमिकल्स असतात, त्यामुळे हे केमिकल्स असलेले प्रोडक्ट तुम्ही अजिबात केसांना लावू नका, केसांचं खूप जास्त असं नुकसान होऊ शकतं. तर नॅचरल पद्धतीनं डाय बनवण्यासाठी आपण इथं असे प्रोडक्ट वापरणार आहोत की जे जेणेकरून आपले केस मजबूत, दाट, लांब आणि काळेभोर होण्यासुद्धा मदत होणार आहे. तर हे जे घटक आपण वापरणार आहोत हे घटक आपल्या पूर्वीपासूनच सर्वजण हे घटक वापरत असत. आपली आई किंवा आजी, दादी, नानी हे सर्वजण हे प्रोडक्ट असे वापरायचे आणि त्यामुळे त्यांचे केस खूप दिवसांसाठी काळे राहायचे. अगदी वयाच्या साठ सत्तराव्या वर्षीसुद्धा त्यांचे केस काळे भोर दिसत आणि दाट लांबसुद्धा असत. तर हे जे घटक आहेत हे घटक वापरून आपण सुद्धा आपले केस नॅचरल पद्धतीनं हेल्दी, मजबूत आणि काळेभोर बनवू शकतो. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे असं सुंदर असं नॅचरल डाय घरच्या घरी तयार करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला इथं लोखंडी कढई लागणार आहे आणि लोखंडी कढई आपल्या केसांसाठी खूप सुंदर असं काम करते. यामध्ये भरपूर प्रमाणात आयर्नचं आयर्न असतं, त्यामुळे आपल्या केसांना नॅचरल पद्धतीनं कलर देण्याचं काम हे लोखंडाची कढई करत असते. तर त्यासाठी आपल्याला इथं पहिला घटक इथं घ्यायचा आहे रिठा पावडर. एक चमचा आपल्याला इथं रिठा पावडर घ्यायचा आहे. तुमचे जर केस दाट किंवा लांब असतील तर तुम्ही इथं दोन चमचे रिठा पावडर घेऊ शकता. रिठा आपल्या केसांसाठी खूपच फायदेशीर आहे. रिठ्यामुळे आपले केस मऊ होतात आणि सिल्की आणि मजबूत सुद्धा होतात. तर आता इथं रिठा पावडर घेतल्यानंतर छान थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर दुसरा घटक आपल्याला घालायचा आहे. दुसरा घटक जो यामध्ये मी घातलेला आहे एक चमचा शिकेकाई पावडर. तर शिकेकाईसुद्धा आपल्या केसांना मऊ बनवते आणि केस स्वच्छ होण्यास मदत होते, केस सिल्की होतात आणि केस आपले काळेभोरसुद्धा होण्यास मदत होते. त्यासाठी आपल्याला इथं शिकेकाई पावडर घ्यायची आहे. आता इथं एक चमचा मी शिकेकाई पावडर घेतलेली आहे. तर अशा पद्धतीचे हे शिकेकाई पावडर किंवा मग रिठा पावडर, आवळा पावडर तुम्हाला ऑनलाईनसुद्धा मिळून जातात किंवा मग मार्केटमध्ये सध्या कोणत्याही शॉपमध्ये तुम्हाला मिळतात. आपल्या केसांवरती अशा पद्धतीनं डाय बनवू शकतो आणि नॅचरल पद्धतीनं आपले पांढरे झालेले केस काळे करू शकतो. तर यामध्ये आता एक चमचा मी आवळा पावडर घातलेला आहे, एक चमचा इथं रिठा पावडर घातलेली आहे, एक चमचा शिकेकाई पावडर घातलेली आहे आणि एक चमचा आवळा पावडर घातलेली आहे. आता हे तिन्ही साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला छान हे परतत राहायचं आहे. जोपर्यंत याचा कलर ब्लॅक होत नाही तोपर्यंत.
रिठा आपल्या केसांना क्लीन क्लिन्झरचं काम करतं, त्याचबरोबर आपले केस स्वच्छ करतं आणि रिठामुळे आपल्या केसांवरती छान चमकसुद्धा येते. त्यामुळे रिठा आपल्या केसांसाठी खूपच असा फायदेशीर आहे. शिकेकाईसुद्धा आपल्या केसांना मजबूत करतं, केसांना सिल्की शाईन बनवतं. त्याचबरोबर व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन सी पोषक घटक असतात, ते आपल्या केसांना मॉइश्चराईज करतं, केसांमध्ये गुंता होऊ दे. तर शिकेकाई पूर्वीपासूनच आपली आई आजी शिकेकाईचा वापर करत असत. पूर्वी शॅम्पू नसायचा तर त्या या शिकेकाईनेच केस धुवत असत. शिकेकाईने केस अगदी स्वच्छ निघतात आणि सिल्कीसुद्धा होतात आणि केस काळेभोर व्हायला सुद्धा मदत. शिकेकाई केसांना वापरली तर केसांमध्ये गुंतासुद्धा होणार नाही आणि आपल्या केसांना कंडिशनरसुद्धा लावण्याची गरज नाही. आता यामध्ये आपण आवळा पावडर घातलेली आहे. तर आवळा पावडर आपले केस जर पांढरे होत असतील तर नैसर्गिकरित्या केस काळे करण्याचं काम आवळा पावडर करत असते. तर आवळ्यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि आणि व्हिटॅमिन ई सारखे घटक असतात, त्यामुळे केसांना अनेक प्रकारचा फायदा होऊ शकतो. केसांच्या वाढीसाठी आणि केसांतील कोंडा नाहीसा करण्यासाठी आवळा पावडर मदत करत असतं. आता तिन्हीही घटक छान मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे मेहंदी पावडर. तर कोणतीही मेहंदी तुमच्याकडे असेल ती मेहंदी तुम्ही इथं घेऊ शकता. दोन चमचे आपल्याला इथे मेहंदी पावडर घालायची आहे. आता मेहंदी पावडर घातल्यानंतर आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा जोपर्यंत ब्लॅक कलर होत नाही, काळा कलर होत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर आवळा पावडरने रक्तसुद्धा शुद्ध होण्यास मदत होते, त्याचबरोबर त्वचा निरोगी ठेवण्याचं कामसुद्धा आवळा पावडर करत असतं. केसां केसांचं आरोग्य सुधारण्यासुद्धा आवळा पावडर मदत करतं. खूप सारे फायदे असे आपल्या केसांसाठी आवळा पावडरचे होऊ शकतात. अकाली केस पांढरे होत असतील तर आवळा पावडरच्या नियमित वापराने सुद्धा आपले केस काळे होण्यास मदत होते. तर आपण जे घटक घेतलेले आहेत हे तिन्ही घटक आपल्याला छान असं एका लोखंडी कढईमध्ये परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याचा कलर ब्लॅक होत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे. तर आता इथं छान ब्लॅक कलर झालेला आहे आणि आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक ग्लास पाणी. तर थोडं थोडं करून मी इथं एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे, म्हणजे कमी गॅसवरती आपल्याला हे थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. आपण हेअर डाय जशा बनवतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे डाय बनवायचे आहे, घट्टसर असं बनवायचं आहे. आता हे डाय बनवल्यानंतर थंड करायचं आणि थंड झाल्यानंतर ब्रशच्या सहाय्यानं किंवा मग बोटाच्या सहाय्यानं तुम्ही केसांवरती लावू शकता. केस धुवायच्या अगोदर एक तास जरी तुम्ही हे केसांवरती लावून ठेवलं तरीसुद्धा आपल्या केसांना सुंदर असा कलर येणार आहे. आणि जर तुम्हा तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रात्रभरासाठी सुद्धा केसांवरती लावून ठेवू शकता. रात्रभर जर केसांवरती ही डाय लावून ठेवली तर केस आपले अतिशय सुंदर आणि लवकर काळे होण्यास मदत होते. आठवड्यातून एक ते दोन वेळा आपल्याला ही रेमेडी केसांवरती अप्लाय करायचं आहे. हळूहळू काय होईना पण नॅचरल पद्धतीने आपले केस काळे होणार आहेत. हे जे रेमेडी आहे हे रेमेडी अतिशय नैसर्गिकरित्या आपले केस काळे काळे करणार आहे.
तर आता इथं पाणी थोडंसं आपलं आटलेलं आहे आणि अगदी डाय असते त्या डायप्रमाणे आपलं ही डाय तयार झालेली आहे. आता हे थंड करून घ्यायचं आहे आणि एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. आता बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये आणखीन एक घटक घालायचा आहे आणि ते आहे मोहरीचं तेल. तर मोहरीचं तेल आपल्या केसांसाठी खूपच फायदेशीर आहे. मोहरीचं तेल आपले केस काळे करण्यासही मदत करतं आणि दाट मजबूतसुद्धा करण्यास मदत करतं. मोहरीच्या तेलाचा वापर आपण केसांसाठी पूर्वीपासूनच करत आलेलो आहे आणि आतासुद्धा आपण मोहरीच्या तेलांचा नियमित वापर केला तर केस आपले मजबूत, दाट आणि काळे भोर होण्यास मदत होते. तर एक चमचा आपल्याला या डायमध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे. यामध्ये कोणतंही केमिकल नाही, अगदी नॅचरल असं हे तेल आपल्या केसांना खूप सुंदर असं बनवतं. तर त्यासाठी इथं आपल्याला तेल घालायचं आहे आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि केसांवरती अप्लाय करायचं आहे. आपण ही जे डाय बनवलेली आहे या डायमुळे आपले केस मजबूत व्हायला तर मदत होतेच, त्याचबरोबर केस गळत असतील किंवा मग केस तुटत असतील तर ते सुद्धा आपोआप बंद होणार आहेत. शिकेकाईमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपले केस काळे, लांब, दाट होण्यास सुद्धा मदत होते. त्या पद्धतीनं आपण केसांवरती ही डाय लावू शकतो आणि लावल्यानंतर एक ते दोन तास आपल्याला केसांवरती तसंच ठेवून द्यायचं आहे. म्हणजे ही जे डाय आहे ह्या डायचा कलर जो आहे आपल्या केसांच्या मुळाशी छान उतरतो आणि आपले केस मुळापासून काळे होण्यास मदत होते. तर आता ही डाय आपल्या केसांच्या मुळाशीच लावायची आहे. आपले केस मुळापासूनच पांढरे व्हायला सुरुवात होते, तर त्यासाठी आपल्याला ही डाय मुळाशी लावायची आहे. मुळाशी लावल्यानंतर छान याला मालिश करून घ्यायचं आहे. मालिश केल्यानंतर आपल्याला हे डाय दोन ते तीन तास केसांवरती ठेवायचं आहे आणि त्यात त्यानंतर नॉर्मल पाण्याने आपल्याला केस धुवून घ्यायचे आहेत. तुम्ही दुसऱ्या दिवशी केसांवरती शॅम्पू करू शकता. तर ही डाय तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा लावू शकता. यामुळे आपल्या केसांना कोणतंही नुकसान होत नाही, झाला तर तो फायदाच होणार आहे. त्यासाठी आपल्याला ही डाय नॅचरल पद्धतीने तयार करायची आहे आणि केसांवरती अप्लाय करायचे आहे. खूप सुंदर असा रिझल्ट डायने तुम्हाला येणार आहे. तर शंभर टक्के खात्रीशीर असा हा उपाय आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा. तर आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या नवीन रेमेडीमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.